मित्रांनो, बऱ्याच लोकांना आपले पैसे घरी साठवून ठेवण्याची सवय असते, पण हे पैसे घरी साठवल्यानंतर त्या पैशातून तुम्हाला काही बेनिफिट होणार आहे का, किंवा त्या पैशामध्ये तुम्हाला कोणी इंटरेस्ट देणार आहे का, तर नाही. तर यामुळे आपण आपले पैसे आपल्या Bank खात्यामध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत बँकेमध्ये पैसे ठेवण्यामागे काय फायदे आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी रवी स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. आपण Bank आणि Finance रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया काही फायदे जर आपण आपले पैसे बँकेमध्ये ठेवले तर आपल्याला होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे पैसे घरामध्ये ठेवले आणि तुम्ही कुठे बाहेर गेले आणि जर सपोज जर तुमच्या घरामध्ये चोरी झाली तर तुम्हाला ते पैसे जर चोरीला गेल्यानंतर त्याचा काहीच बेनिफिट किंवा ते पैसे तुम्हाला कोणीच परत आणून देऊ शकत नाही. तर तेच जर पैसे तुम्ही तुमच्या बँकेमध्ये ठेवले तर तुम्हाला त्या पैशाची सिक्युरिटी राहते आणि जर बँकेमध्ये कोणत्याही प्रकारचा फ्रॉड झाला तर ती Bank तुम्हाला पैसे तुमचे व्याजासकट परत देऊ पण शकते. तेच जर पैसे तुम्ही बँकेमध्ये ठेवले तर तुमच्या पैशाबद्दल कुठलीही नुकसान होऊ शकत नाही, कोणतीच दुर्घटना होऊ शकत नाही आणि तुमच्या पैशाला सुरक्षितता म्हणजे सिक्युरिटी ही नक्कीच मिळते. घरी साठवून ठेवलेल्या पैशाला तुम्हाला कोणी व्याज देखील देत नाही, पण तेच जर पैसे तुम्ही तुमच्या Bank खात्यामध्ये ठेवलं तर काही पर्सेंटेजमध्ये का नाही होईना पण तुम्हाला त्या पैशावरती Bank दर महिन्याला किंवा तुमचं 6 महिन्याला क्वार्टरली किंवा वर्षाला तुम्हाला त्या पैशाला व्याज देत राहते. हा एक तुमचा फायदा आहे. आपण जो पैसा घरी साठवून ठेवतो त्या पैशाला तुम्ही वेळ आली की लगेच खर्च करून पण मोकळे होता. त्यामुळे एखादी अडचण तुम्हाला आली तर तुमच्याकडे खिशामध्ये पैसे राहत नाही. पण तोच पैसा जर तुम्ही बँकेमध्ये ठेवला तर बँकेत पैसे काढायला जाण्यासाठी तुम्हाला वेळ लागतो, त्यामुळे तुमच्याकडे तो पैसा सेव्हिंगमध्ये पडला जातो. जर अशा वेळी तुमच्याकडे काही आर्थिक परिस्थिती आली तर तुम्ही तो पैसा बँकेत जाऊन काढून वापरू शकता. म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक स्थिरता त्या पैशामुळे स्टेबल राहते. तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे साठवल्यामुळे तुमचा Bank खाते देखील स्ट्रॉंग होऊन जाते आणि ह्या Bank खात्यामुळे तुम्हाला Bank वेगवेगळ्या कर्जाचे किंवा लोनच्या ऑफर देखील देते. कर्ज मिळण्यास मदत होते. तुमची बँकेमध्ये चांगली बचत असल्यामुळे बँकेतून तुम्हाला कर्ज मिळण्यास लवकर सोपं होऊन जातं. तुमचा क्रेडिट हिस्ट्री त्याच्यामुळे चांगली होते, त्यामुळे Bank तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर देखील कर्जासाठी देते. तुम्ही जे बँकेमध्ये पैसे साठवता ही तुमची भविष्याची तयारी आहे. म्हणजे तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, एखाद्या मेडिकल इमर्जन्सीसाठी किंवा तुमच्या मुलांचे लग्न असतील, अजून काही तुमचं काही ट्रिप प्लॅन असेल तर यासाठी तुमचे चांगली बचत देखील बँकेमध्ये होती आणि त्याच्यावरती तुम्हाला चांगला व्याज देखील मिळत राहतं. वेगवेगळ्या बँका वेगवेगळ्या प्रकारचे व्याज देतात. जर तुम्हाला Bank अकाउंट ओपन करायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा त्या बँकेचा रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे जो तुम्हाला व्याजदर भेटणार आहे तो नक्कीच चेक करा आणि त्यानंतर त्या बँकेमध्ये खातं ओपन करा. तर मित्रांनो, आपण असेच Bank आणि Finance रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. असेच अपडेटेड राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे Bank रिलेटेड काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये ते कमेंट करा. आपण त्यावरती व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद.